ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा आपला दिवस 25वा. ओम औषधाय नमः. आनंद स्वामी, अलकाचे पाय पाहिलेत का? इंदिरा काकू व्यथित होऊन सांगत होत्या. भेगाळलेले रक्ताळलेले अलकाचे पाय पाहून मलाही वाईट वाटलं. दिसायला पोर चांगली आहे हो, पण या पायामुळे हिचं लग्न जमेना बघा. डॉक्टर वैद्य साऱ्या साऱ्यांचे उपचार करून झाले, जराही एवढाही गुण आला नाही. थंडीत तर प्राणांतिक वेदना होतात पोरीला. चेहरा पाडून अलका माझ्यासमोर बसली होती. मी मनोमन थोरल्या स्वामी महाराजांना प्रार्थना केली. त्यांनीच उपाय सुचवला. अलका, तू चिंता करू नकोस. श्रींच्या कृपेने 2 महिन्यात तुझे पाय पूर्णपणे बरे होतील. मी सांगितलेलं करशील? नक्की स्वामी, सांगा काय करायचं ते. ऐक तर, उदबत्ती तुपाचा दिवा लावून आसनावर बसून पुढचा श्लोक पूर्ण श्रद्धेने रोज सकाळी 108 वेळेला म्हणायचा. उदबत्तीची विभूती साफ करून एका डब्यात भरून ठेवायची. तो श्लोक असा आहे: दद्रुस्फोटक कुष्ठादी महामारी विशूचिका नश्चत्यन्नेपि रोगाश्च दत्तात्रेयम नमामितम. इतकंच ना स्वामी? ऐक पुरतं. एक पांढऱ्या काचेची, प्लास्टिकची नको बरं का, छोटी बाटली घेऊन त्यात अंदाजे 100 ml शुद्ध खोबरेल तेल घालायचं. त्यात एक कापराची वडी टाकायची. ती बाटली दररोज संध्याकाळी सूर्योदयाच्या वेळी, शक्यतो शेंद्री सूर्य असताना सुमारे अर्धा तास उन्हात ठेवायची. मंत्र म्हणताना तयार झालेली डब्यात ठेवलेली चिमूटभर विभूती घेऊन त्यावर वरील बाटलीतील खोबरेल तेल घालून ते मिश्रण रोज रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर तुझ्या पायांना चोळून लाव. हे करत असताना ओम औषधाय नमः असं किमान एक वेळ तरी म्हणत जा. अगं, औषधात देव आहेच, हे तू ताबडतोब सुरुवात कर. अवश्य करते, असं म्हणून अलका मार्गस्थ झाली. 3-4 महिन्यांनी ती लग्नाची पत्रिका घेऊनच माझ्याकडे आली. ती पूर्णपणे रोगमुक्त झाली होती, त्यामुळे चटकन तिचं लग्न जमलं. तूर्त ती वाराणसीला असून तिला 2 मुलं आहेत.
अनुसूयासुत श्रीश जनपातकनाशन दिगंबरो नमो नित्यम तुभ्यं मे वरदो भव. या श्लोकाचा भावार्थ, सर्व मानवाचं पाप नाहीसं करून सर्वांगीण कल्याण करणाऱ्या अनुसूया पुत्रा दिगंबरा, तुला माझा नमस्कार असो. तू माझं कल्याण करणारा, वर देणारा हो. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या मार्फत प्रकटलेल्या या मंत्रात्मक श्लोकाचं संकल्पपूर्वक अनुष्ठान केल्यास श्री सद्गुरू भेट, कृपालाभ व कल्याणकारी अनुभव येतात. शक्यतो प्रतिदिन सूर्योदयानंतर दुपारी 12:30 पूर्वी हा जप करावा. एकूण जपसंख्या 1 लाख करावी. यशवंत होण्यासाठी श्री सद्गुरूंनी दिलेली उपासना साधना नीट नियमित होत नाही. अभ्यासात मनच लागत नाही काका. ऑफिसमध्ये कामात वारंवार चुका होतात. बोलणी तरी किती ऐकायची साहेबांची. धंद्यात नीट लक्ष देणं जमत नसेल तर आता गंभीरपणे विचार करावा लागेल, आपण पार्टनरशिप ठेवायची की नाही. लेक्चर तयार करून वर्गावर गेले पण विद्यार्थ्यांसमोर ते प्रभावी होत नाही. कितीतरी मुद्दे राहून जातात. काय करावं? ह्या आणि अशा स्वरूपाच्या कितीतरी तक्रारी मला म्हणजे आनंद स्वामींना दररोज ऐकाव्या लागतात. उपासनेबाबत मला स्वतःला अडचणी आल्या तेव्हा परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी केलेल्या श्री दत्तप्रभूंच्या प्रार्थनेतील कडव्यांनी मला लाभ झाला. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे, यास्तव आता तू लवलाहे स्वपदी मन रमवावे. संकल्पपूर्वक स्वस्थ चित्ताने श्रद्धाभक्तियुक्त अंतःकरणाने आसनस्थ होऊन नेहमीच्या पद्धतीने उदबत्ती, निरांजन, नैवेद्य आदी कर्मे करून वरील प्रार्थनेचा किमान 15,000 वेळा जप करावा. नंतर दररोज ही प्रार्थना 15 वेळा म्हणावी. ही उपासना किमान 6 महिने करावी. प्रार्थना फलद्रूप झाल्याशिवाय कशी बरं राहील? दत्त सहस्रनामे जीवनदान. जीवन, अरे तू असं का करतोस? हिम्मतभाई चिडून म्हणाले. मी तुला विचारतोय, तुझ्याजवळ खर्चाला पुरेसे पैसे नसतात का? असतात. मग तू माझ्या खिशातून, आईच्या पर्समधून पैसे का चोरतोस? चोरी? नाही बा. आपल्याला हवे असलेले पैसे घरात जिथे जिथे पैसे आहेत त्यातून घेणे ही चोरी कशी होईल?
अरे, आम्हाला सांगून तू हे पैसे घेतोस का? कोणाचे पैसे घेण्यापूर्वी त्याची परवानगी नको का विचारायला? हवी तर. कोणाच्या नकळत गुपचूप पैसे काढून घेणं याला चोरी नाही म्हणायचं तर काय म्हणायचं रे? काय करतोस तू ह्या पैशाचं? हॉटेलात खातो, टॅक्सीतून हिंडतो आणि सिनेमा बघतो, जीवन शांतपणे म्हणाला. अरे पण तू असं का करतोस बेटा? मलाही ते समजत नाही हो, ते माझ्या हातून घडतं. जीवनचं घरातून पैसे चोरणं वाढत गेलं. हे प्रकार वारंवार होऊ लागले. हिम्मतभाई मेहता मनस्वी त्रस्त झाले. काय करावं हे त्यांना सुचेना. घराबाहेर, मित्रमंडळीत, नातेवाईकांकडे, जीवनच्या मित्रांकडे अशी उचलेगिरी झाली तर? एका सायंकाळी रडवेले होऊन हिम्मतभाई आनंद स्वामींकडे आले. त्यांचं सर्व म्हणणं शांतपणे ऐकून घेऊन थोरल्या स्वामी महाराजांचं स्मरण करून आनंद स्वामींनी त्यांना एक उपाय सुचवला. संकल्प करून उदबत्ती निरांजन लावून आसनस्थ व्यक्तीच्या डाव्या हाताला पूर्वेकडे वा उत्तरेकडे तोंड करून आसनस्थ होऊन समोर पाट वा आसन ठेवून त्यावर तांदुळाने वा साखरेने भरलेली एक पातेलं ठेवायचं. बाजूला एक रिकामं पातेलं ठेवायचं. मधली दोन बोटं आणि अंगठ्याची चिमूट करून रचलेली दकारात्मक श्री दत्त सहस्त्रनामावलीतील द अक्षराने सुरुवात केलेली श्री दत्त महाराजांची नावं एक एक नाव घेऊन चिमटीत साखर वा तांदूळ घेऊन ते रिकाम्या पातेल्यात घालीत जायचं. दररोज सुमारे भांडभर, पाणी पिण्याचं भांड म्हणजे, साखर वा तांदूळ जमा होतात. एका स्वतंत्र डब्यात हे साठवून ठेवावेत. डबा जमिनीवर ठेवू नये. हे अनुष्ठान किमान 3 महिने दररोज करावं. श्री हिम्मतभाईंना मी हे अनुष्ठान करण्यासाठी तांदूळ घेण्यास सांगितलं. या अभिमंत्रित तांदूळाचा एक वाटी स्वतंत्र भात जीवनला दररोज जेवणात वाढण्यास सांगितला. सुमारे 4 महिन्यात तो आमूलाग्र बदलला. त्याची सर्वांगीण प्रगती होऊ लागली. आज तो न्यूझीलंडला आहे. विशेष म्हणजे तिथेही तो ही दकारात्मक दत्तसहस्त्र नामावलीची उपासना स्वतः मोठ्या प्रेमाने करतोय. अभिमंत्रित साखरेचे लाडू, वड्या व अन्य पदार्थ बनवून ते संबंधित व्यक्तीला द्यावेत. चहा, कॉफी, दुधात ती अभिमंत्रित साखर नुसती घातली तरी चालेल. श्री गुरुदेव दत्त.